अ, नमस्कार, मी प्राजक्ता. स्वागत आहे आपल्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज मी पोहाळवाडी या गावामध्ये आलो आहे. कळे बाजार भोगाव अ, या मेन रोडवरती पोहाळे म्हणून गाव आहे. तिथं तिथून आत आल्यानंतर हे पोहाळवाडी म्हणून गाव लागते. आणि इथं आज आपण वॉटरफॉल पाहण्यासाठी आलो. या ठिकाणी दोन वॉटरफॉल आहेत, त्यातला एक आता इथं दिसतोय आपल्याला व्हिडिओमध्ये. चला, इथं जात असताना आपल्याला वाटेत हा एक छोटा तलाव लागतोय. आता पावसामुळे याच्यामध्ये पाणी भरलंय. अ, या धबधब्याकडे जाणारी वाट ही शेतातून असल्यामुळं अ, या ठिकाणी पावसाळी भात शेतीची सर्व कामं आपल्याला बघायला मिळतील इथंही. अर्ध्या वाटेत आल्यानंतरच आम्हाला या पाण्याचा खळखळाट ऐकू यायला चालू झालेला, एक्साइटमेंट वाढलेली. इथं हा पाण्याचा प्रवाह मोठा असल्यामुळे पाण्याचा अंदाज घेत घेत आपल्याला पुढे जायला लागतंय. आणि आता आम्ही या जंगलातून छोटे छोटे ओढे, मोठे ओढे आणि घनदाट असं जंगल आहे. या जंगलातून बरंच अंतर चालल्यानंतर आता आपण बऱ्यापैकी पोहोचलोय वॉटरफॉल जवळ. चला तर बघूया. इथून थोडं पुढं आल्यानंतर बघितलं तर पायाला जळू लागलेलं आहेत. इथं जळूंचं प्रमाण खूपच आहे, त्यामुळे जर तुम्ही इथं कधी जात असाल तर अ, सोबत डेटॉलची बाटली नक्की ठेवा. बघितलात पाण्याचा खळखळाट आणि फायनली आपण लोकेशन पर्यंत पोहोचलोय. जबरदस्त लोकेशन आहे. अ, अजून पुढे जाऊन आपण बघायचं आहे, पण इथपर्यंत येईपर्यंत तरी खतरनाक वाटलं हे. आपण फायनली लोकेशन पर्यंत पोहोचलोय. बघू शकताय, जबरदस्त वॉटरफॉल आहे हा.
व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा. तसंच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you.